छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठत. श्रीमद छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला सिंहासनारूढ झाले, म्हणजे त्यांचा राजाभिषेक झाला, त्यावेळेला हे सगळं लिहिलेलं आहे असं त्यात त्यांनी म्हटलं. तर ही दिवस कोणचा तो, तर शाके षट अभिषेक झाला त्यावेळेला हे जगाला आनंद देणारं शिवालय किंवा देवालय उभारलं असं हा हिराजी म्हणतोय. रो हिरोजीना निर्मित, म्हणजे तो, तो तिथे हिराजी आहे, तर हा इथे हिरोजी लिहिलंय. ई ट ळ कर किंवा इंदल कर, यातला जो ई आहे हा मोडीमधला ई काढलेला आहे. त्यामुळे आता हे इटलकर होईल का इंदुलकर होईल, हा एवढा भाग फुटलाय, त्यामुळे आपल्याला ते नक्की त्याच्याबद्दल सांगता येत नाही. आता इथे जर ही अस्सल साधनं ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये शिलालेखांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये हा रायगडावरचा सर्वात महत्त्वाचा शिलालेख आहे. हा आठ ओळींचा आणि दोन संस्कृत श्लोकांचा असा हा मजकूर आहे. पहिल्यांदा त्यांनी म्हटलं श्री गणपतये नमः, श्री गणपतीला नमस्कार असो. प्रासादो जगदीश्वरस्य जगतामानंददो द्वियः श्रीमच्छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठतः शाके षट्नव बाण भूमी गणना आनंद संवत्सरे ज्योतिराज मुहूर्त कीर्ती महिते शुक्लेश सार्पे तिथौ. इथे पहिला श्लोक संपतो. वापी कूप तडाग राजी रुचिरम रम हर्मे रमे हर्मेर वनैर वीतिके स्तंभे कुंभिग्रहे नरेंद्र सदनैर भ्रमगेर निहिते श्रीमद रायगिरौ गिराम विषये हिराजिना निर्मितौ यावच्चंद्र दिवाकरौ विलस्तस्तावत्स मुजृंबते. आता हे संस्कृत भाषेमध्ये असणारा देवनागरी लिपीत लिहिलेला शार्दूल विक्रीडितातला हा श्लोक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी रायगडाच्या बांधकामाच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यात ते असं म्हणतात की या प्रासादो म्हणजे या देवालयाची, कोणाचं, तर जगदीश्वरा, जगाचा जो स्वामी आहे त्या शिवाची जे मंदिर बांधलेलं आहे, देवालय बांधलेलं आहे, त्याच्या दर्शनाने जगातल्या सगळ्या लोकांना आनंद होतो. श्रीमद छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठत. श्रीमद छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला सिंहासनारूढ झाले, म्हणजे त्यांचा राजाभिषेक झाला, त्यावेळेला हे सगळं लिहिलेलं आहे असं त्यात त्यांनी म्हटलं. तर ही दिवस कोणचा तो, तर शाके षट नव बाण भूमी गणना आनंद संवत्सरे. याचा अर्थ शाके म्हणजे शक, षट नव, इथे षट म्हणजे सहा, नव म्हणजे नऊ, शाके षट नव म्हणजे सहा नऊ. बाण भूमी, बाण म्हणजे पाच, भूमी म्हणजे एक, आणि अंकानाम वामतो गती म्हणजे अंक नेहमी उलटे वाचायचे. एक पाच नऊ सहा म्हणजे पंधराशे शहाण्णव, शक पंधराशे शहाण्णव होता त्यावेळेला. त्यानंतर भू इथे आनंद, त्या संवत्सराचं नाव आनंद संवत्सर होतं. ज्योतिराज मुहूर्त कीर्ती महिते शुक्लेश सार्पे तिथौ, ज्योतिषशास्त्रामध्ये उत्कृष्ट वर्णिल्या गेलेल्या अशा शुक्ल ईश सार्पे तिथौ. तिथी कोणची होती तर शुक्ल पक्ष होता, म्हणजे एक शुद्ध पक्ष म्हणजे शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष म्हणजे वद्य पक्ष. तर हा शुक्ल पक्ष असताना शुक्ल ईश, ईश म्हणजे तीन आणि सर्प म्हणजे एक, एक तीन म्हणजे ऍक्च्युली ते तीन एक आहे, ते आपण अंकानाम वामतो, ते उलट वाचलं, एक तीन म्हणजे त्रयोदशी. तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके पंधराशे शहाण्णव या दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळेला हे जगाला आनंद देणारं शिवालय किंवा देवालय उभारलं असं हा हिराजी म्हणतोय. दुसऱ्या श्लोकामध्ये तो म्हणतो वापी कूप तडाग राजरुचिरम रम्यम मन्नम वितिके स्तंभे कुंभिग्रहे नरेंद्र सदनेर ब्रह्मीर लिहिते. रायगडावर हिराजींनी काय काय बांधलं, काय काय निर्माण केलं याची तो माहिती देतो. त्याच्यामध्ये वापी म्हणजे विहीर, कूप म्हणजे आड, तडाग म्हणजे तलाव. कसे आहेत ते? रुचकर पाण्याचे, राजी रुचिरम, रम्य म्हणजे रम्य तर आहेतच पण चवदार पाण्याचे असे हे सगळे पाणवठे या इथे निर्माण केलेले आहेत. पुढे तो असं म्हणतो की इथे हरमे म्हणजे रस्ते आहेत, घरं आहेत, वनं आहेत, कुंभीगृह म्हणजे गजशाळा आहे, नरेंद्र सदन आहे म्हणजे राजाचं म्हणजे राजवाडा आहे असं तो म्हणतो. ब्रह्मेर श्रीमद राय गिरव गिराम विषये, श्रीमद रायगड याच्यावर हे सगळं मी म्हणजे हिराजी म्हणतोय, मी निर्माण केलं. हिराजीना निर्मित, हिराजी नावाच्या माणसाने हे निर्माण केलं असं तो म्हणतो. आणि पुढच्या शेवटच्या ओळीत तो म्हणतो यावत चंद्र दिवाकरो विलस तावत समुजृंबते, म्हणजे आकाशामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत रायगडाचं वैभव असंच टिको अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. आता इथला हा जो शब्द आहे हिराजीना, हा खूप महत्वाचा आहे. आता इथे तुम्ही प्रत्येकाने येऊन बघायला हरकत नाही, इथे रो नाही आहे, ही रा आहे, हिराजीना. तर सगळेजण इकडे या. त्या दुसरा जो शिलालेख इथे आहे या हा पायरीवर बसवलेला शिलालेख आहे आणि याच्यामध्ये आपण जर नीट वाचलं तर सेवेचे ठाई तत्पर ही रो हिरोजीना निर्मित, म्हणजे तो तिथे हिराजी आहे तर हा इथे हिरोजी लिहिलंय. ई टळ कर किंवा इंदल कर, यातला जो ई आहे हा मोडीमधला ई काढलेला आहे, त्यामुळे आता हे इटळकर होईल का इंदुलकर होईल हा एवढा भाग फुटलाय, त्यामुळे आपल्याला ते नक्की त्याच्याबद्दल सांगता येत नाही. आता इथे जर हिरोजी लिहिलंय आणि तिथे जर हिराजी लिहिलंय तर ही व्यक्ती एक होती का, का दोन व्यक्ती वेगळ्या होत्या? त्यांचं आडनाव इटळकर होतं का इंदुलकर होतं याच्याबद्दल आज आपल्याला नक्की नाही सांगता येत. पण हे दोन शिलालेख इथे आहेत, या नामसाधर्म्य आहे हे का हिराजी हिरोजी असं दोन वेगवेगळ्या पद्धतीने ते सांगितलेलं आहे, हे आपल्याला आज तरी याच्याबद्दल उलगडा होत नाही. आता आपल्या सध्याच्या प्रचलित इतिहासाप्रमाणे हिरो हिरोजी इंदुलकर हे स्वराज्याचे चीफ इंजिनियर होते. एक सरकारी नोकर सेवेचे ठाई तत्पर असं म्हणतो, म्हणजे केवढं वेगळं प्रकरण आहे. तर हे हा शिलालेख खूप महत्व, हे दोन शिलालेख खूप महत्त्वाचे आहेत. आणि सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे तेहतीस एवढा प्रदीर्घ काळ हा मुस्लिमांच्या ताब्यात किल्ला असूनही हे दोन शिलालेख त्यांनी शाबूत ठेवले, आपल्यावर कृपा केली त्यांनी, नाहीतर हे ऐतिहासिक पुरावे नष्ट झाले असते.